माझं नाव विनोद रामदास खोसरे, राहणार खुलताबाद, च जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी सहा वर्षापासून लागवड करतो आणि माझं समजून सहा वर्षानं अजून माझं उत्पन्न शंभरच्या आसपास एकरी निघतं. मी पवन ॲग्रोचे गे गेली वर्षीपासून वापरतो आहे. तर गेली वर्षीपासून पवन ॲग्रोचे वापरलं तर गेली वर्षी मला एकशे वीस क्विंटल, मी शंभरच्या आतच आवरेज काढीत होतो. गेली वर्षी मला एकशे वीस क्विंटल अद्रक झाली आणि यंदा तर मला एकशे वीस तीसचीच अपेक्षा आहे. माझं दीड एकर क्षेत्र आहे. आता मला सम बारा क्विंटल बियाणं लागलं. प्रोटीन गोड सोडलं पंधरा दिवसानंतर. त्याच्यानंतर जे येतं याला एक एक महिन्याच्या ए पंधरा पंधरा दिवसाला मी एक जम्बो सोडं खालून ड्रीपवाटी. त्याच्यानंतर पंधरा दिवसाच्या नंतर जम्बो दोन लिटर सोडं आणि त्याच्यानंतर जम्बो स्टमची एक फवारणी केली. जम्बो स्टम सोडल्याच्या नंतर तुम्ही आता गेली वर्षी मी सोडलं होतं. जम्बो स्टम सोडल्याच्या नंतर जे ते जा अद्रकीची फुगवण होती आणि जम्बो स्टम फुटवे हे ते जोरात काढितं. त्याच्यानंतर जे तर तुम्हाला आता हे रिझल्ट खुद दिसतच असन कॅमेऱ्यामध्ये. हे आपल्याला काही जादा सांगून ते नाही. मित्रांनो, तुम्ही म्या वापरेले, तुम्ही वापरून पहा. स्टम एक्सपर्टचं फवारणी जर केली तर वाढ होते. त्याच्यानंतर वाढ झाल्याच्यानंतर फुटवण खाली फुटवण काढायला सुरुवात होती. तुम्ही बघत असाल आता फुटवण येते. ते आमच्या गावात आता बरेच लोक औषधं वापरतात, पण आता मी दोन वर्षापासून वापरू आलो तर मला रिझल्ट आले, रिझल्ट चांगले. बस, धन्यवाद.